Hi guys, good morning. I hope तुम्ही सगळे मजा असाल. तर अ, आज आपण चाललो आहे माझगावला, मुंबईला म्हणजे. तर अ, तिकडे ताडवाडीमध्ये आपलं फंक्शन असतो अ, कृष्ण जन्माष्टमीचा, तर तिकडे जाऊया आज. तर सगळं आज अ, पूजा वगैरे असणार सगळं. तर आणि दुसरी गोष्ट, आपण तू अ, फिरायला पण जाणार आहे मुंबईला, लालबाग परेल वगैरे सगळं कारखाने वगैरे बघायला जाणार आहे. तर चला जाऊया. व्हिडिओ कसा आवडतो ते मला सांगा. आणि अ, आपला दुसरा पार्ट पण येणार आहे नेक्स्ट डे, म्हणजे सत्तावीस तारीख अ, दहीहंडीचा. तर तो तर ब्लॉग खूप खूप मस्त असणार आहे, कारण की आपण माझगाव ताडवाडी अ, ही म्हणजे खूप जुनी दहीहंडी आहे आणि त्यांनी सगळ्यात पहिला नऊ थर लावलेले आहे. तुम्ही जर जाऊन गुगलवरती पण चेक करलं ना, तर तुम्हाला समजेल की सगळ्यात पहिला नऊ थर म्हणजे आमच्या ह्यांनी लावलेले माझगाव ताडवाडीनी. तर ते पण बघायला तुम्हाला खूप मजा येणार आहे. तो नेक्स्ट पार्ट बनवणार आहे मी, सेकंड पार्ट ट्वेंटी सेवनचा. आज आहे ट्वेंटी सिक्स. तर कसा वाटला तो व्हिडिओ मला शेवटपर्यंत सांगा. तर माझगाव ताडवाडीमध्ये एंट्री घेतलेली आहे, तर चला जाऊया. आणि हे काका पप्पांसोबत.
नया सर्व काळ न विसंब पाया. कृष्ण जैस धनाते भागी भागी भागीरथी भागीरथी चरणी उद्भवली. सागरी ते एक झहली परी न विसंबे निजमुळे. कदा कदा कदाकाळी तू.
हा.
असं असतं ते, तसं असतं. असं आमचा कृष्ण जन्म असतो आणि मग हे असं सगळं पूजाविधी आम्ही पार पाडतो. अशा प्रकारे सगळे मंडळी गेलेले आहेत. ओके, धन्यवाद.
आता पॅकअप. सोनी चला ना. तर आपण लालबाग परेल इकडे कारखाना चालवलो आहे. इकडे ॲक्च्युली सगळे मोठे मोठे सार्वजनिक गणपती असतात. खूप मोठा कारखाना आहे आणि इकडे बघा काम चालू आहे खूप, सिंहासन वगैरे, अशी गणपतीच्या सुंदर सुंदर मूर्ती आहे. किती मोठे मोठे मूर्ती बघा.
हम्म.
A few moments later.
कुठला रे बाबा फालुदाला कुठला घेणार? माहीमचा फेमस बाबा फालुदा.
काढली अरे, मी आता मी थोडा माइंडला आलोय, मी जसं तुला आलो. जागा आहेस ना थोडी मोठी आहे, थोडं हे कर तिला. ना फोटो.
हा हा काय स्पेशल ना?
बाबा डबल स्पेशल है.
मावा डबल स्पेशल.